नमस्कार, महाराष्ट्र ब्रेकिंगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्र गेले अनेक दिवसांपासून तापतोय तो पेटतोय का ते आपल्या सर्वांनाच माहिती आहे. महाराष्ट्रात एकीकडे सरपंच Santosh Deshmukh याची निर्घृण हत्या केल्याने पूर्ण महाराष्ट्र पेटत असताना आता शहापूर येथील माजी सरपंच यांच्यावर देखील जीवघेणा हल्ला झाला आहे. नेमकं काय आहे प्रकरण हे आपण महाराष्ट्र ब्रेकिंगच्या माध्यमातून समजून घेऊ, पण त्याआधी महाराष्ट्र ब्रेकिंगशी लाखो ते करोडोंच्या संख्येने सामील व्हा. महाराष्ट्र ब्रेकिंगचा प्रत्येक भाग हा महाराष्ट्रातील जनतेपर्यंत पोचवा. आम्हाला आशा आहे की आपण ही जबाबदारी नक्की पार पाडाल. चला तर मग सुरुवात करूया माजी सरपंच यांच्यावर झालेल्या जीवघेण्या हल्ल्याच्या प्रकरणासंबंधी. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की केज तालुक्यातील मसाजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येचे प्रकरण ताजे असतानाच जमिनीच्या वादातून शहापूर तालुक्यातील अजनूप ग्रामपंचायतीच्या माजी सरपंचावर प्राणघातक हल्ला करण्यात आला आहे. या हल्ल्यात त्यांचे दोन्ही पाय जायबंदी झाले आहेत. आता या प्रकरणी तीन जणांना कसारा पोलिसांनी अटक केली असून चार जणांचा शोध सुरू आहे. कदम उघडे हे अजनूप ग्रामपंचायतीचे माजी सरपंच असून त्यांचा जमिनीबाबत जुना वाद होता. उघडे यांच्यावर हल्ला करणारे कुंजल सांडे, शांताराम भगत आणि कैलास कांबडी या तिघांना पोलिसांनी अटक केली. कदम उघडे यांना पुढील उपचारासाठी कल्याण शहरातील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. या प्रकरणी कसारा पोलीस ठाण्यात अज्ञात हल्लेखोरांविरोधात गुन्हा दाखल करून त्यांचे शोध सुरू करण्याची मोहीम पोलिसांनी हाती घेतली आहे. कदम उघडे यांच्या मोटारीची देखील तोडफोड करण्यात आली आहे. महाराष्ट्र ब्रेकिंगला मिळालेल्या माहितीनुसार ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील कसारा भागात अजनूप ग्रामपंचायत असून या अजनूप ग्रामपंचायतीचे माजी सरपंच कदम उघडे हे कामानिमित्त गुरुवारी सकाळी दहा वाजताच्या सुमारास घरातून निघाले होते. अजनूप ग्रामपंचायतीच्या हद्दीतील गायदरा गावच्या माळरानात पोचले असता काही अज्ञात हल्लेखोरांनी त्यांची मोटार उडवली. त्यानंतर त्यावर दगडांचा मारा देखील करण्यात आला. काही वेळाने हल्लेखोरांनी मोटारीमध्ये असलेले कदम उघडे यांना मोटारीतून बाहेर खेचून बेदम मारहाण केली. या मारहाणीत त्यांच्या दोन्ही पायाला जबर दुखापत झाल्याने ते जायबंदी झाले. त्यांना पुढील उपचारासाठी कल्याण येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. जसं आम्ही तुम्हाला सांगितलं की पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. जसं की आम्ही तुम्हाला सांगितलं, पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून तीन हल्लेखोरांना अटक केली, तर चार जणांचा शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांतर्फे देण्यात आली. मात्र महाराष्ट्र एकीकडे सरपंचाच्या हत्येने पेटला असताना आता उपसरपंचावर झालेल्या जीवघेण्या हल्ल्यामुळे देखील आता कसारा आणि शहापूर परिसर पेटून उठतो का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. आणि त्याहीपेक्षा राजकीय पुढाऱ्यांची काय बाजू आहे हे पाहणं देखील खूप महत्त्वाचं ठरणार आहे.
आम्हाला आशा आहे आजच्या भागातून आपल्याला योग्य ती माहिती मिळाली असेल आणि आपण महाराष्ट्रातील करोडो जनतेपर्यंत पोचवाल. जय हिंद.